Nagpur महानगरपालिका निवडणुकीचा निकाल स्पष्ट झालाय. प्रभाग क्रमांक 17मधून विजयी ठरलेले उमेदवार सुहास नानवटकर यांच्या या विजयामागील भावना, त्यांचा पुढील 5 वर्षांचा विकासाचा आराखडा आणि नागरिकांच्या प्रश्नांवर त्यांची भूमिका जाणून घेण्यासाठी आमच्या प्रतिनिधींनी त्यांच्याशी थेट संवाद साधला.
Nagpur महानगरपालिका निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आहे आणि आज आपल्यासोबत आहेत प्रभाग 17चे विजेता उमेदवार सुहास नानवटकर. सर, आपल्याला पहिले तर खूप खूप अभिनंदन आणि मला एक सांगाल की आपण ह्या विजयाचा श्रेय कुणाला द्याल?
विजयाचा श्रेय जो आहे हे सर्व जे माझे मतदार आहेत प्रभाग 17चे त्यांना देणार आहो. आणि दुसरं, पक्षाने जे माझ्यावर विश्वास टाकून जे मला उमेदवारी दिली होती त्यावर मी खरं उतरलो. त्यामुळे मी पक्षाचे जे अध्यक्ष आहे आमचे विकासभाऊ ठाकरे, त्यानंतर आमचे जे नेते आहे गिरीशभाऊ पांडव आणि प्रफुल्लभाऊ गुडदे पाटील यांचं मी खूप खूप धन्यवाद मानतो की त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला उमेदवारी दिली आणि त्या उमेदवारीवर मी विश्वास आणि जनतेने जो माझ्यावर विश्वास दिला त्याच्यावर मी खरं उतरलो आहे.
सर, आपल्या प्रभागातल्या नागरिकांच्या मुख्य समस्या कुठल्या आहेत?
समस्या तर खूप साऱ्या होत्या. तुम्हाला मागे मी सांगितलं आपल्या एका इंटरव्ह्यूमध्ये की प्रभाग 17मध्ये सगळ्यात मोठी समस्या कचऱ्याची आहे, साफसफाईची आहे, गडर लाईनची समस्या आहे आणि महिला सुरक्षेची जे आहे तो सगळ्यात मोठा प्रश्न आहे. या समस्या आहे आणि या समस्यावर आता पहिल्या दिवशीपासून 16 तारखेला रिझल्ट लागला आणि 17पासून माझं काम सुरू झालं. अगोदर पण सातत्याने काम केलं, पण त्यावेळेस पद नसल्यामुळे मी थोडं कुठे कमी पडत होतो, पण आता त्याच फ्लोने मी काम करण्याला सुरुवात केली आहे.
सर, नक्कीच आता आपली जबाबदारी खूप जास्त वाढली आहे. पुढील 5 वर्ष आपण कशा प्रकारे आपलं कार्य करणार आहात?
बघा, 5 वर्ष जे आहे मला खूप जास्त झाले, कार्य करायसाठी मला तेवढा वेळ लागणार नाही, कारण प्रभाग 17 हा माझ्या पाहणीतला आहे. प्रभाग 17मध्ये मी भरपूरसे कामं आणि माझ्या सगळ्या डोळ्यासमोर आलेले होते. पहिल्या डेपासून मी स्वच्छतेवर जोर दिलेला आहे. माझं तुम्ही आता Vishwakarmanagar, Chandramaninagar, Empress Mill Colony, Rambagh आणि आता समोरपर्यंत जर मी आज गणेशपेठमध्ये गेलो तिथपर्यंत जर तुम्ही जाल तर प्रभाग 17ची सगळी पाहणी करून सगळ्यात पहिले मी तिथले जे लोकं आहे म्हणजे जे कर्मचारी आहे त्यांना मी स्वच्छता आणि गडर लाईन यावर जोर देण्याचा प्रयत्न केला. आणि 5 वर्षाच्या आतमध्ये हा जो प्रभाग 17 आहे इथे एकही अशी समस्या राहील नाही जी लोकांना त्रासदायक राहील, ती मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल.
नक्की सर, तुम्हाला तुमच्या पुढल्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. कॅमेरामॅन दिनेश सातपुतेसोबत एकता वेलोंडे, UCN Nagpur.